शिवसेनेचे उपविभाग प्रमुख प्रीतम रजपूत आणि त्यांच्यासोबत इतर सर्व शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि त्यांच्या सौभाग्यवती सीमा प्रीतम रजपूत आणि सगळ्यांची नावं नरेश म्हस्के यांनी घेतलेली आहेत. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गेल्या 2.5-3 वर्षामध्ये आपण पाहिलं की या महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून शिवसेनेमध्ये दाखल होण्याचा ओघ जो आहे तो आपण पाहतोय. आणि कालच मुंबईमध्ये देखील मुंबईतल्या माजी महापौर दत्ता दळवी यांचाही उपनेते त्यांचाही प्रवेश झाला आणि जवळपास मुंबई महापालिकेतले 50 उबाठाचे नगरसेवक जे विद्यमान सिटिंग नगरसेवक आहेत त्यांनी प्रवेश केला.
उपनेते.
इतर पक्ष जे आहेत त्यांच्यातल्या लोकांनी जवळपास 65 ते 70 लोक आज मुंबई महापालिकेचे नगरसेवक जे 17 ते 22, 22 नंतर निवडणुका झाल्या नाही, म्हणजे हे सिटिंग कॉर्पोरेटर म्हणून, नगरसेवक म्हणून काम करत होते आणि त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत मुंबई महापालिका मुंबईला फक्त स्वार्थासाठी आणि मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून जे त्याच्याकडे पाहत होते आणि मुंबईकर त्रस्त होता, मुंबईकर अडचणीत होता, मुंबईकरांच्या घरांचा प्रश्न होता, त्याच्या झोपडपट्टी पुनर्विकासाचा प्रश्न होता, धोकादायक इमारतींचा प्रश्न होता, तो आपण हाती घेतला आणि मुंबईतल्या विकासाची आम्ही कामं केली. आणि त्यामुळेच मुंबई महापालिकेचं सांगण्याचं तात्पर्य एवढंच की मुंबई महापालिका या ठिकाणी जवळपास आपल्याकडे शिवसेनेकडे 70 नगरसेवक इतर पक्षांचे आपल्याकडे सामील झालेले आहेत. आणि यावरून चित्र स्पष्ट आहे की ज्यांना मुंबई महापालिका फक्त आपल्या फायद्यासाठी पाहिजे होती, लोक मुंबईतले सुज्ञ आहेत, नगरसेवक सुज्ञ आहेत, त्यांना काम पाहिजे, वार्डामध्ये कामं पाहिजे, विकास पाहिजे. आणि ते मी मुख्यमंत्री झाल्याबरोबर तात्काळ निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे जो लोकांनी विश्वास दाखवून शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, अनेक करतायत आणि आज ठाण्यातला प्रवेश होतोय. प्रीतम रजपूत आणि त्यांचे सर्व सहकारी. ठाणे हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा आपला शिवसेनेचा गड आहे. आणि आता या शिवसेनेमध्ये प्रीतम राजपूत आणि त्यांचे सर्व सहकारी, यापूर्वी देखील अनेक लोक ठाण्यातले आले. नगरसेवक आपले ठाण्यातले किती आपल्याकडे आले?
सगळे आपल्याकडे आहेत. दोनच तिकडे आहेत, दोनच गेले, मणेरा आणि
नाही, एक दोन तिकडे,
तीन तीन.
शेटके.
म्हणजे आपले टोटल नगरसेवक किती आले आपल्याकडे?
त्याची बायको तिकडे.
चार.
नाही, 62, म्हणजे
62 आपण आहोत. आणि ते आले ना आपल्याला 4 राष्ट्रवादीचे,
हा म्हणजे
66 झाले ते.
62 आणि 4 66 नगरसेवक विद्यमान.
मुंब्र्याचे 6 लोक राजन केणी बरोबर
मुंब्र्याचे आणखी 6 म्हणजे 72 लोक झाले.
72 लोक.
72 लोक आज मितीला ठाण्यातले विद्यमान नगरसेवक आज शिवसेनेबरोबर आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.